हाय हॅलो नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे किचन कायम स्वच्छ ठेवण्यासाठी दर आठवड्यातील कामे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर चॅनलला लाईक शेअर कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला व्हिडिओला स्टार्ट करते.
डेली क्लीनिंग तर आपण करतोच, पण मंथली क्लीनिंग किंवा weekly क्लीनिंग केल्यामुळे आपलं घर कायम स्वच्छ आणि नीटनेटकं कसं राहतं हे या व्हिडिओमधून तुम्हाला दिसणार आहे. सकाळी किंवा संध्याकाळी स्वयंपाक झाल्यानंतर किचन काही आपलं थोडंसं अस्ताव्यस्त असतं, त्याच्यामुळेच आज मी क्लिनिंगला घेतलेलं आहे. जे आपलं किचन कट्टा आहे तो तर आपण डेली क्लीन करतोच, पण जे काही आपले मांडणीवरचे भांडे असतात किंवा काही न लागणारे जास्त जी भांडे असतात ती आज मी क्लीन करायला घेत घेणार आहे. आणि आता तर खूप सारे सणवार येत आहेत, गणपती आहे आणि खूप खूप गौराई आहे, खूप असे सण आहेत, त्याच्यामुळे साफसफाई तर करायलाच हवी. त्याच्यामुळे म्हटलं की रोज आपली थोडी थोडी तरी क्लीनिंग झाली पाहिजे, यासाठी मी स्टार्ट केलेलं आहे. आणि weekly क्लीनिंगमध्ये सगळं काही चालतं. मग सुरुवात होते ती चहा पावडरचा डब्बा, मसाल्यांचा डब्बा, चपातीचा डब्बा, असे भरपूर काही असतात भांडी किंवा बरण्या असतात, त्या आपल्याला क्लीन करायच्या असतात weekly क्लीनिंगमध्ये. तर त्याच आज मी क्लीन करायला घेतलेल्या आहेत. आता आली मसाल्यांची बारी. मसाल्यांचा डब्बा आपण तसाच ठेवतो आणि त्याला झुरळं किंवा मग चिकटपणा होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे आपण आठवड्यातून एकदा तरी, जरी डेली हात नाही लागला गेला तरी पण वीकली एकदा तरी आपण आपला मसाल्याचा डब्बा, तेलाची किटली किंवा चमच्यांचं भांडं किंवा ट्रॉल्या असतील तर ट्रॉल्या हे सगळं साफ जर करून ठेवलं तर झुरळं पण होणार नाही, चिकटपणा पण येणार नाही आणि किचन आपलं छान पण दिसेल. तर आता मी मसाल्याचा डब्बा घेतलेला आहे पुसण्यासाठी आणि त्यामधले सगळे मसाले मी बाजूला ठेवलेले आहेत आणि काही मसाले मला रिफिल करायचे आहेत, त्याच्यामुळे मग मी हा मसाल्याचा डब्बा पुसण्यासाठी घेतला, म्हणजे व्यवस्थित आणि छान राहतो आणि स्वयंपाक करताना आपल्याला खूप छान आणि प्रसन्न वाटतं. त्याच्यामुळे माझं असं डेली जरी नाही मी केलं तरी वीकली हे करतच असते. त्याच्यानंतर आता वेळ आलेली आहे ती गॅस स्टोवची.
गॅस स्टोव आपण आठवड्यातून एकदा तरी छान आणि स्वच्छ असा क्लीन केला पाहिजे, जेणेकरून आपला गॅस पण स्वच्छ राहील आणि जो गॅसचा ओटा आहे तो सुद्धा खराब होणार नाही आणि गॅस आपला खूप छान राहील. यासाठी असं मेंटेन ठेवणं गरजेचं असतं. म्हणून मी आठवड्यातून एकदा तरी असं पूर्ण गॅस असा क्लीन करून घेत असते, जेणेकरून व्यवस्थित राहील, छान दिसेल आणि स्वयंपाक करताना उत्साह येईल. त्याच्यामुळे अगोदर मी पाण्यामध्ये विम लिक्विड घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं विनेगर टाकलेलं आहे आणि हे छानपैकी मी घासून घेते. विनेगर टाकल्यामुळे जे काही चिकट डाग असतात, चिवट डाग असतात किंवा मग तेलकट डाग असतात ना, ते इझिली लगेच निघले जातात. म्हणून मग मी हे वापरते. तर तुम्ही पण नक्की वापरा, तुम्हाला पण याचा खूप फायदा होईल. तर गॅस स्टोव माझा खूप आतल्या साईडनं खराब झालेला होता, तुम्ही पाहू शकताय. तरीही मी weekly क्लिनिंगमध्ये किंवा monthly क्लिनिंगमध्ये खालच्या साईडनं गॅस क्लीन करून घेत असते, पण जास्त पण मी कुठे त्याला असा धक्का लावलेला नाही आहे, कारण कुठे काही जर पाईप वगैरे लीक झाला तर अवघड होईल. म्हणून मग मी वरच्यावर खालच्या साईडनं क्लिनिंग करून घेते, कारण गॅस पण आपला स्वच्छ राहतो, झुरळं वगैरे होत नाही, जाळ्या वगैरे होत नाही आणि छान दिसतं, मेंटेन राहतं. त्याच्यासाठी आपला गॅस असा स्वच्छ असायला हवा. गॅसची जी शेगडी आहे ती क्लीन करून झाल्यानंतर वायफरने मी पूर्ण पाणी काढून घेते, गॅस खालचं किंवा किचन ओट्यावरचं पाणी काढून घेते, कारण जे आपण कपडा वापरतो ना गॅस पुसण्यासाठी किंवा किचन ओटा पुसण्यासाठी, त्याच्यापेक्षा वायफरने खूप छान प्रकारे पाणी निघालं जातं. तुम्ही आता पाहू शकताय खूप छान प्रकारे क्लीन होतं आणि असंच मी प्रत्येक वेळी करत असते माझं किचन क्लीन आणि मला असंच किचन क्लीन आवडतं. त्याच्यानंतर भांड्याच्या जाळीखाली खूप व्हाईट व्हाईट होतं, कारण पाण्यामध्ये खूप क्षार आहेत, त्याच्यामुळे मला ते क्लीन करणं गरजेचं असतं. जेव्हा weekly क्लिनिंग करते किंवा monthly क्लिनिंग असतं त्यावेळेस हे खूप छान प्रकारे मी घासून घेते, म्हणजे व्हाईट पण दिसत नाही आणि किचन ओटा क्लीन पण दिसतो. त्यासाठी सिंकच्या आजूबाजूचं जे आहे ते मी सगळं व्यवस्थित घासून घेते आणि जे आपले टॅप आहेत ते सुद्धा व्यवस्थित मी घासून घेते, कारण टॅपवरती सुद्धा खूप घाण साठलेली असते, तेलकट हात लागतो किंवा मग पाण्यामध्ये क्षार आहेत त्याच्यामुळे खूप व्हाईट व्हाईट असं कॉ त्या टॅपवरती साचलेलं जातं, म्हणून मग ते क्लीन करणं गरजेचं असतं. तर अशी क्लीनिंग माझी चालू असते आणि तेच आज म्हटलं तुम्हाला दाखवावं. आणि माझ्या व्हिडिओपासून खूप जणी मोटिवेट होत असतील आणि त्यांनाही काम करण्याची उत्सुकता येत असेल असं मला वाटतंय. आणि एरवी मी जेव्हा क्लीनिंग करते, जे डेली क्लीनिंग असतं, त्यावेळेस मी ह्या गॅसच्या शेगड्या फक्त मी घासून घेते, पुसून घेते. जेव्हा weekly cleaning असतं किंवा monthly cleaning असतं त्यावेळेस मी एकदम चांगल्या प्रतीने ते घासून घेते, कारण त्याच्यामध्ये मी विम लिक्विड, विनेगर किंवा मग बेकिंग सोडा वापरून ह्या गॅसच्या शेगड्या मी घासून घेते, जेणेकरून गंज पण लागत नाही आणि व्यवस्थित निघाल्या पण जातात आणि छान क्लीन होतात. त्यासाठी मी असं हे घासून घेते आणि तेव्हा ते स्वच्छ दिसतं. weekly क्लीनिंगमध्ये ह्या गोष्टी केल्याच पाहिजे, तेव्हा आपलं किचन छान आणि टापटीप आणि क्लीन राहील असं मला वाटतं. म्हणून मग माझ्या माझा हा प्रयत्न चालू असतो आणि तोच प्रयत्न आज मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेले आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो हे पण मला नक्की सांगा, कमेंट करत राहा. तर आता ह्या शेगड्या सगळ्या मी घासून घेते. त्याच्यानंतर जे बर्नर आहेत गॅसचे ते सुद्धा मी क्लीन करून घेणार आहे. बऱ्याच वेळा काय होतं ना, आपण स्वयंपाक करतो, गॅसच्या शेगड्या वगैरे घासतो, गॅस घासतो, पण ज्या बर्नर असतात ते बर्नर आपण घासत नाही, तसेच ठेवले जातात. बऱ्याच वेळा आपल्याकडून दूध उतू जातं किंवा भाजी एखाद्या वेळेस फोडणी घालताना तेलाचं उडतं किंवा गॅस स्टोव साफ करताना पाणी वगैरे, भांड्याचं साबणाचं पाणी हे सगळं जातं त्याच्यामुळे, त्यामुळे गंज चढतो आणि बऱ्याच वेळा लिकेज होतात ह्या ज्या गॅसच्या ज्या बर्नर आहेत ते, आणि गॅस आपला चांगला चालत नाही. त्यासाठी तुम्ही विनेगरच्या पाण्यात बेकिंग सोडा आणि विम लिक्विड हे तीनही एकत्र करून तुम्ही जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटासाठी हे सगळं पाण्यामध्ये भिजण्यासाठी ठेवलं तर खूप छान प्रकारे हे निघलं जाईल आणि गॅस पण आपला खूप छान प्रकारे चालला जातो स्वयंपाक करताना. म्हणून ह्या गोष्टी नक्की करा. तर आता शेगड्या वगैरे घासून झालेल्या आहेत, किचन क्लीन करून झालेलं आहे, सिंक पण क्लीन केलेला आहे. तुम्ही पाहू शकताय आता सगळं सिंक वगैरे चकाचक झालेलं आहे. आणि आता त्याच्यानंतर जे चमचे आहेत ना ते पण मी दोन दिवसाआड असं पुसलं जातं हे चमच्यांचंसुद्धा भांडं, कारण मी खिडकीवरती ठेवते, हे हवेशीर असतं आणि खिडकीमधून हवा वगैरे येते, धूळ वगैरे येते आणि झुरळांचं प्रमाण नको व्हायला म्हणून मग मी हे दर दोन दिवसाला पुसते. तर जे आपले चाकू असतील, कटर असतील, हे पण मी एका कपामध्ये ठेवते, तर ते पण मी रिफिल करून व्यवस्थित परत पुन्हा पुसून त्यामध्ये भरून ठेवते. असं माझं काम सतत चालू असतं आणि जास्तीत जास्त करून ही कामे मी weekly काढते. weekly काढलं ना की परवडतं, जास्त पण दिवस गेले ना की खूप खराब होतात, चिकट होतात आणि मग आपल्यालाच त्रास होतो घासण्याचा, पुसण्याचा आणि चिडचिड पण होते. आणि जर आपली स्वतःची चिडचिड करून घ्यायची नसेल तर आठवड्यातून एक वेळा तरी अशी क्लीनिंग नक्कीच केली पाहिजे, तेव्हा आपलं घर पण छान राहील आणि आपली चिडचिड पण होणार नाही. तर खिडकीवरचंसुद्धा मी छान प्रकारे असं पुसून घेतलेलं आहे. आणि आता वेळ आलेली आहे फ्रीजवरचं जे सामान आहे ते सगळं बाजूला काढून फ्रीज पण क्लीन करून घ्यायचं आहे. फ्रीजवरचं जे सामान आहे ते पण मी क्लीन करून घेते, स्वच्छ करून घेते.
फ्रीज आवरायला घेतल्यावरती फ्रीजवरचा पसारा निम्मा गायब होतो किंवा फ्रीजमधला पसारा निम्मा गायब होत असतो, कारण त्यामध्ये आपण कोंबतोच तेवढं नाही का. तर जेव्हा जेव्हा मी फ्रीज क्लीन करत असते त्यावेळेस मी फ्रीज असाच क्लीन करते, कारण दोन दिवसाआड मी असा फ्रीज पुसत असते किंवा मग वीकली असा फ्रीज क्लीन करत असते, कारण फ्रीजला आपण सतत हात लावत असतो. आपली मुलं असतात घरामध्ये तर ती पण सतत हात लावत असतात, त्याच्यामुळे फ्रीजला खूप सारे डाग पडतात किंवा फ्रीज खराब होतो. तर आता फ्रीजमधलं जे काही सामान आहे, अगदी शिळ्या पदार्थांपासून ते एक्सपायर झालेल्या गोष्टी असतात त्या फ्रीजमधल्या बाहेर येतात आणि जेव्हा ह्या गोष्टी बाहेर येतात तेव्हा फ्रीज हा असा हा सुखाने श्वास घेत असतो, कारण फ्रीजमधल्या गोष्टी ह्या बाहेर आलेल्या असतात. त्यामुळे छोट्याशा जागेत हे ताजे पदार्थ सुखाने श्वास घेत असतात. फ्रीज आतून क्लीन करून झाल्यानंतर फ्रीजवरचे जे साहित्य आहे, जेवढं हवं आहे तेवढं साहित्य फ्रीजवरती शे ठेवते आणि जे नको आहे ते नाही ठेवत, कारण जास्त फ्रीजवरती गर्दी नको म्हणून. त्याच्यानंतर आता मी मांडणीवरचे डबे घेतलेले आहेत पुसण्यासाठी, कारण मी आठ दिवसापूर्वीच हे डबे क्लीन केले होते, त्याच्यामुळे आता फक्त वरचेवर हात फिरवायचा होता, जेणेकरून डबे पण आपले छान दिसतील. आणि त्यानंतर आपले जे काही अप्लायन्सेस असतात ते मी क्लीन करायला घेते. तसे तर हे डेली क्लीन केलेच जातात, कारण हे रोजच्या वापरामध्ये असतात त्याच्यामुळे, पण weekly क्लीनिंग किंवा मंथली क्लिनिंगमध्ये हे खूप मी क्लीन करत असते, कारण त्याला खूप सारे चिकट डाग असतात आणि हे सतत ओपनअप असतं, त्याच्यामुळे त्याच्यावरती खूप सारी धूळ पण जमा होते, म्हणून मग हे क्लीन करणं गरजेचं असतं. तसं तर मी weekly क्लिनिंगमध्ये स्क्रबरने मी ह्याला घासून घेते किंवा मग स्वच्छ असं विम लिक्विडने किंवा विनेगर टाकून असं मी पुसून घेते, तेव्हा ते क्लीन राहतात. त्याच्यानंतर वेळ येते छोट्या मांडणीची. तर छोट्या मांडणीवरती जे ज्या काही बरण्या आहेत किंवा जे काही प्लास्टिकच्या गोष्टी आहेत ना, त्या पण क्लीन करणं गरजेचं असतं. तर माझ्याकडे प्लास्टिक इतकं जास्त नाही आहे, कारण प्लास्टिक आपल्या शरीरासाठी हानिकारक आहे, त्याच्यामुळे मी थोड्याच क्वांटिटीमध्ये प्लास्टिक ठेवलेलं आहे. जास्तीत जास्त करून माझ्याकडे स्टीलचे डबे आहेत. स्टीलचे डबे वापरायला चांगले असतात म्हणून मग मी स्टीलचे डबे वापरते. तर आता ह्या थोड्याशा बरण्या आहेत, तर त्याच्यामध्ये मी जे पदार्थ असतात, खायचे पदार्थ असतील किंवा मग डाळी वगैरे असतील, तर त्या आपल्याला दिसाव्यात यासाठी मी अशा बरण्यांमध्ये ठेवत असते. आणि बरण्या पण आपल्या चांगल्या क्वालिटीच्या असतात, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही. आणि जेव्हा त्याची डेट संपते त्यावेळेस आपण त्या बरण्या एक्सपायर केल्याच पाहिजे आणि मी तसंच करते. आता ह्या बरण्या सगळ्या मी क्लीन करून घेते आणि आठ दिवसापूर्वीच मी जसं मगाशी म्हटल्याप्रमाणे मी क्लीन केल्या होत्या, त्याच्यामुळे आता फक्त मी त्याच्यावरती हात फिरवते. जेव्हा आपला सगळीकडे असा हात फिरला जातो त्यावेळेस आपल्या घरामध्ये लक्ष्मी पण नांदते आणि आपलं घरसुद्धा स्वच्छ राहतं आणि झुरळांपासून बचाव हो बचाव पण होतो. आता तर पावसाचं वातावरण आहे, पावसाळ्यात खूप दमट वातावरण असतं, त्याच्यामुळे काही वेळेला बरण्यांमध्ये, डब्यांमध्ये बुरशी चढण्याची शक्यता असते, म्हणून मग प्रत्येक वेळी असं क्लीन करणं गरजेचं असतं. आणि माझा हाच प्रयत्न असतो की माझं घर मेंटेन, टापटीप आणि स्वच्छ कसं दिसेल. भलेही आपल्या घरामध्ये जास्त वस्तू नसतील, काही हरकत नाही, आपल्या जीवनावश्यक वस्तू आपल्यासोबत आहेत ना, बास झालं. त्याच्यानंतर वेळ येते सगळं काम झाल्यानंतर जे काही आपण किचनचे कपडे असतात किंवा मग जे काही स्वयंपाकाचे रुमाल असतात तर ते धुण्याची वेळ. तर आता हे गरम पाणी करून घेतलेलं आहे मी आणि गरम पाण्यामध्ये मी सर्फ एक्सेल टाकलेला आहे. मी याच्यामध्ये कंडिशनर किंवा मग कम्फर्ट टाकत नाही, कारण पोळ्यां पोळ्यांचा रुमाल वेगळा आणि किचन पुसण्याचा रुमाल वेगळा आहे. पोळ्यांच्या रुमालाला एक वेळ मी कम्फर्ट टाकून बघितलेलं होतं, खूप वास यायला लागला, पोळ्यांचासुद्धा वास येत होता, म्हणून मग मी टाकायचं बंद केलं. तर आता मी फक्त सर्फ एक्सेलमध्येच हे बे सिंकमध्ये छानपैकी क्लीन करून घेते आणि बाहेर उन्हाला छानपैकी सुकून घेते. तर हे असं माझी आठवडाभराची कामे असतात. तर आता मी तुम्हाला पूर्ण घर दाखवते, मी कसं क्लीन केलेलं आहे आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. तुम्हाला माझी ही आठवड्याची साफसफाई कशी वाटली, जेणेकरून आपलं किचन आठवडाभरासाठी स्वच्छ राहील. काही टिप्स पण मी दिलेल्या आहेत, खूप साऱ्या गोष्टीसुद्धा सांगितलेल्या आहेत आणि किचन कसं मेंटेन राहील हे पण सांगितलेलं आहे. आणि खूप साऱ्या जणी मला वाटते माझा व्हिडिओ बघून मोटिवेटसुद्धा झालेल्या असतील आणि कामालासुद्धा लागलेल्या असतील, हो ना. तर चला, वेळ झालेली आहे निरोप घ्यायची. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्की सांगा आणि सबस्क्राईब नक्की करा चॅनलला.
तर कसा वाटला तुम्हाला माझा हा आजचा क्लिनिंगचा व्हिडिओ? दर आठवड्यामध्ये मी अशीच क्लिनिंग करत असते, त्यामुळे माझं किचन कायम स्वच्छ आणि टापटीप राहतं. आवडला असेल व्हिडिओ तर इतरांपर्यंत शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.